बाजार समितीच्या संचालक पदाच्या अठरा जागांसाठी एकशे तेवीस उमेदवारी अर्ज दाखल. विशेष म्हणजे सोपल आणि राऊत यांच्या घरातील एकही उमेदवार नाही. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक संचालक मंडळाच्या निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी संचालक पदाच्या अठरा जागांसाठी एकूण एकशे एकोणीस उमेदवारांनी एकशे तेवीस अर्ज दाखल केलेले आहेत. विशेष म्हणजे ही लढत मुख्यत्वे आमदार दिलीप सोपल व माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटामध्ये असूनही या दोन प्रमुख नेत्यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने उमेदवारी अर्ज भरलेला नाही. त्यामुळे प्रथमच या निवडणुकीत घराणेशाहीला फाटा बसलेला आहे. बाजार समितीच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था गटाच्या अकरा जागांसाठी सर्वसाधारण गटातून सत्तावन्न तर महिला राखीव गटातून आठ, इतर मागासवर्ग गटातून सहा, विमुक्त जाती भटक्या जमातीमधून आठ इतके उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तर ग्रामपंचायत सदस्य गटाच्या चार जागांसाठी सर्वसाधारण गटातून बारा, अनुसूचित जाती जमातीमधून सहा, दुर्बल घटकातून सहा इतके उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तसेच व्यापारी गटाच्या दोन जागांसाठी आठ अर्ज दाखल झालेले आहेत. तर हमाल तोलार गटाच्या एका जागेसाठी बारा उमेदवारी अर्ज दाखल झालेले असून विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था गटातून सर्वसाधारण विभागात सुरेश उर्फ सूर्यकांत शिवाजी गुंड लाडोळे, अभिजित अरुण कापसे ज्योतिबाची वाडी, सज्जन उर्फ बाबा शिवाजी गायकवाड शेळगाव, दत्तात्रय नारायण काळे पानगाव, हनुमंत महादेव जाधव कळमवाडी, विजय तुकाराम गरड पांगरी, बाबासाहेब भागवत काटे मालवंडी, तुषार तानाजी पाटील धामणगाव, मनोज भाऊराव पाटील पानगाव, प्रदीप पांडुरंग पाटील नारी, नितीन शिवाजी गाढवे काटेगाव, अंबादास तुकाराम शिंदे पवार गल्ली बार्शी, अशोक ज्ञानेश्वर काशीद पिंपरी, राजेंद्र वसंतराव निंबाळकर वैराग, मकरंद वसंतराव निंबाळकर मानेगाव, भास्कर गोवर्धन काशीद पिंपरी, युवराज भाऊसाहेब काटे खामगाव, रवींद्र नानासाहेब कांदे आगळगाव रोड बार्शी, नंदकुमार राजेंद्र काशीद घारी, श्रीराम तात्या घावटे घारी, संपतराव वसुदेव चव्हाण गौडगाव, राजकुमार सुदाम पुजारी तावडी, संजय अरुण गवळी रौळगाव, सुनील बाबूराव काशीद पिंपरी, भास्कर गंगाधर पाटील उंडेगाव, सुभाष अभिमन्यू शेळके हिंगणी, राजकुमार अभिमन्यू शेळके हिंगणी, चेतन जयकुमार काशीद पिंपरी, सतीश श्रीरंग काशीद वैराग, प्रभाकर गणपत डमरे खामगाव, गणेश कालिदास आरगडे तावडी, अजित रामलिंग बारंगुळे नागोबाची वाडी, अरुण मच्छिंद्र येळे नागोबाची वाडी, ज्ञानदेव लक्ष्मण भालेकर पिंपळगाव, चंद्रकांत बाळकृष्ण डोईफोडे सुर्डी, शिवाजी भानुदास डोईफोडे सुर्डी, अजित शंकरराव पाटील पानगाव, रविकांत अप्पासाहेब साळुंखे बांगरवाडी, श्रीरंग हरिदास शिंदे बाभुळगाव, अंकुश भगवान मोरे पानगाव, गोकुळ सुखदेव नलावडे खडकोणी, नागेश एकनाथ शिंदे बाभुळगाव, संतोष चंद्रकांत निंबाळकर रातंजन, दिलीप बापूराव खेंदाड वैराग, कृष्णा अण्णासाहेब बचुटे सावरगाव, तात्यासाहेब रामकृष्ण वांगदरे कोरफळे, यशवंत कौरव माने कोरफळे, संपत गजराबाई अंधारे भोईंजे, विवेक अशोक लंगोटे आगळगाव, मुजम्मिल जहांगीर पठाण मंगळवारपेठ बार्शी, काशीनाथ भगवान शेळके सुरडी, दत्तात्रय बाबू चौधरी पिंपळगाव, धर्मराज दादासाहेब गाडे पानगाव, किरण दिनकर पाटील इर्ले, प्रवीण लक्ष्मण काकडे ढोराळे हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महिला राखीव गटातून सुषमा तुषार पाटील धामणगाव, चंद्रकला भास्कर चौधरी शिराळे, सुरेखा संजय आवारे तडवळे, मनीषा विवेक तागभाते सासुरे, ज्योती पोपट पवार कळमवाडी, मीराबाई बाळासाहेब केसरे झरा झरेगाव, सुमन बळवंत पाटील नारी, सावित्रा भगवान डमरे आगळगाव हे उमेदवारी दाखल झालेले आहेत. तर इतर मागास वर्गातून भास्कर गोवर्धन काशीद पिंपरी, कालिदास गेनदेव जाधव कळमवाडी, गोवर्धन कुंडलिक नाळे सोलापूर रोड बार्शी, संजय कुमार लक्ष्मण माळी ग माळेगाव, शिरीष शिवाजी नाळे नाळे प्लॉट बार्शी, नागनाथ विठ्ठल झुंजारे घाणेगाव हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. विमुक्त जाती भटक्या जमातीमधून खुशाल तात्या मुंढे कळमवाडी, राजेंद्र उत्तम तुरे यावली, संपत गजराबाई अंधारे भोईंजे, अनिल पिराजी घुगे भालगाव, अरुण मच्छिंद्र येळे नागणे प्लॉट बार्शी, रामेश्वर परमेश्वर पाटील पिंपळगाव, सुभाष अभिमन्यू शेळके हिंगणी, मदन अभिमन्यू दराडे भालेगाव हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. ग्रामपंचायत सदस्य गटातून संचालक पदाच्या चार जागांसाठी सर्वसाधारण गटातून संतोष तानाजी शिंदे पांढरी, आबासाहेब माणिक जगताप हळदुगे, अमरसिंह सुभाष लोखंडे तडवळे, बाळासाहेब नवनाथ पिसाळ पिंपळगाव, सौदागर रामभाऊ संगपाळ झरेगाव, राजकुमार अभिमन्यू शेळके हिंगणी, नेताजी रामभाऊ घायतिडक वैराग, विद्या तानाजी ढेरे पानगाव, अजित रामलिंग बारंगुळे नागोबाची वाडी, पोपट सावळा पवार कळमवाडी, अमोल अनिल रानमाळ नारी, रविराज विठ्ठल गाटे सारोळे हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधून विनोद बळीराम वाघमारे वैराग, संजीव गोरख बगाडे पांगरी, हरिश्चंद्र संभाजी ननवरे बावी, जितेंद्र रामदास भोसले उपळाई, धनंजय रामेश्वर ताटे उपळे दुमाळा, सतीश हनुमंत सतीश अशोक हनुमंते लहुजीनगर बार्शी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत.
आर्थिक दुर्बल घटकांमधून बाळासाहेब नवनाथ पिसाळ पिंपळगाव, संतोष दगडू दराडे मिर्जनपूर, दशरथ हरिश्चंद्र टेकाळे भोयरे, सचिन बाबूसाहेब सचिन बापूसाहेब बुरगुटे उपळे दुमाळा, सौदागर रामभाऊ संगपाळ झरेगाव, बालाजी रामलिंग बारंगुळे नागोबाची वाडी हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. व्यापारी गटातून भरतेश नवीनचंद गांधी वैराग, प्रवीण मारुती गायकवाड कासारवाडी, प्रसाद बाळकृष्ण पाटील महागाव, महेश सुभाष दैठणकर वैराग, महेश रमेश करळे दत्तनगर बार्शी, कांतीलाल चांगमल मर्दा बुरुडगल्ली बार्शी हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. हमाल तोलार गटातून प्रेम संतोष बगाडे बार्शी, वैरभ कालिदास वैभव कालिदास मांजरे देवगाव, अजय कचरू भडकवाड बार्शी, चंद्रकांत सदाशिव मांजरे देवगाव, महादेव सुदाम आवारे बावी, सुभाष सोपान गव्हाणे बार्शी, सलीम बबन शेख बावी, अर्जुन अरुण नवले कांदलगाव, गोरख चांगदेव जगताप देवगाव, गजेंद्र मारुती मुकटे कांदलगाव, लक्ष्मण एकनाथ मांजरे देवगाव, संतोष लक्ष्मण मिठे बावी हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उमेदवारी अर्जाची छाननी दिनांक दहा नोव्हेंबर रोजी होणार असून दिनांक पंचवीस नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.